माझं नाव रुपाली रेवनाथ काळुंके. अ, मी प्रॉपर छत्रपती संभाजीनगर इथले आहे, म्हणजे औरंगाबाद. माझं पूर्ण एज्युकेशन हे अ, मराठी मीडियममध्ये झालं आहे, न्यू हायस्कूल गंगापूर शाळेमध्ये दहा बारावीपर्यंत. आणि त्यानंतर मी बारावी म्हणजे अकरावीला कॉमर्स या फॅकल्टीमध्ये गेलेले, ते कॉम कॉमर्स झालेलं माझं आणि मी बी कॉम कंप्लीट केलं. आणि बी कॉम कंप्लीट केल्यानंतर मी एम पी एस सीची एक्झाम दिली. ओके, आता एम पी एस सीच्या एक्झामबद्दल तुम्हाला माहीत असेल नसेल I don't know, पण मला तुम्हाला इथे सांगण्याची ही संधी मिळाली. मी तुमचं भाग्य समजते आणि माझं पण, की इतक्या छोट्या मुलांना मला बोलण्याची किंवा ह्या एक्झामबद्दल सांगण्याची संधी मिळाली. कारण ज्यावेळेस मी शाळेत होते त्यावेळेस मला ह्या गोष्टीचं नॉलेज नव्हतं किंवा मला माहीत पण नव्हतं. त्यामुळे तुमचे सगळे शिक्षकवृंद, पाटील साहेब, इतर स- शिक्षक, की त्यांनी इथे तुम्हाला ती संधी मिळवून दिली आहे की आमच्या विद्यार्थ्यांना हे नॉलेज पाहिजे की बारावीनंतर किंवा दहावीनंतर त्यांनी अ, त्यांच्या करिअरबाबत निर्णय घेतला पाहिजे की त्यांना काय करायचं आहे, त्यांचं करिअर कसं घडवायचं आहे, सक्सेसफुल कसं व्हायचं आहे, ह्या दृष्टीने त्यांनी विचार करून त्यांनी मला इथे बोलवलं आहे की आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही जे एक्झाम दिली त्याबद्दल नॉलेज द्या, त्याबद्दल माहिती द्या. तर तुम्ही खूप लकी आहात की तुम्हाला इतक्या कमी वयामध्येच एम पी एस सी काय आहे किंवा एम पी एस सीबद्दल मार्गदर्शन तुम्हाला मिळत आहे. कदाचित मला हे जर मिळालं असतं तर मी अ, कदाचित याच्यापेक्षा मोठ्या पोस्टवर असते किंवा मी ही पोस्ट आधीच मिळवली असती. असू द्या, पण मला आता अशी अपेक्षा आहे की मी जे तुम्हाला सांगणार आहे, जे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, त्यातून निदान किमान ह्या शाळेतले कमीत कमी सांगते मी पाच ते दहा विद्यार्थी तरी ॲटलिस्ट गव्हर्नमेंट नोकरीला किंवा एक सक्सेसफुल व्यक्ती बनावा अशी माझी इच्छा आहे की मी जे सांगेल त्याचं सार्थक झालं पाहिजे. इथे इलेवन ट्वेल्थचे पण विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी स्पेशली मी सांगणार आहे शेवटी. पण सुरुवातीला आता मी कसा अभ्यास केला आणि एम पी एस सी म्हणजे काय आहे, सगळ्यांना सरकारी नोकरी तर माहीत असेल, सगळ्यांना माहिती आहे ना सरकारी नोकरी म्हणजे काय असतं. त्यासाठी आपल्याला एम पी एस सी किंवा यू पी एस सी द्यावी लागते. ओके, मी एम पी एस सी दिलेली आणि त्यामध्ये पी एस आय म्हणजे पोलीस उपनिरीक्षक. पोलीस तर सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे ना पोलीस. पोलीसमध्ये कॉन्स्टेबल असतात, हवालदार असतात, मग पी एस आय असतात आणि त्याच्यावर पण पोस्ट असतात. तर मी पी एस आय आहे. तर ह्या परीक्षेचा अभ्यास करताना मला काय अडचणी आल्या आणि मी त्या कशा फेस केल्या आणि त्या अडचणी तुम्हाला येऊ नये यासाठी मी तुम्हाला आज इथे काही अ, छोट्याशा टिप्स सांगणार आहे. ॲक्च्युली अभ्यास करत असताना किंवा त्याच्या आधी मला ह्या परीक्षेचं काहीही नॉलेज नव्हतं, पण ज्यावेळेस मी ह्या परीक्षेचा अभ्यासक्रम बघितला तर सर्व अभ्यासक्रम पाचवी ते बारावीपर्यंतचा होता, म्हणजे जो आता तुम्ही अभ्यास करत आहे. मग त्यावेळेस मला असं वाटलेलं, अरे यार मी अभ्यास मी शाळेत असताना मी तर एवढं सिरियसली घेतलं नाही, लक्ष दिलं नाही. आपले शिक्षक आपल्याला जीव तोडून सांगतात, छोट्या छोट्या क्लिप्स टिप्स सांगतात, ह्याच परत मला क्लास लावलं, म्हणजे मी नाही लावलेले पण जे अभ्यास करता एम पी एस सीचे परत ते क्लास लावतात की हेच पाचवीपासून बारावीपर्यंत परत शिकावं लागतं. पण ज्यावेळेस आपण मोठे होतो, ज्यावेळेस आपण क्लास लावतो, त्यावेळेस आपल्याला जे आपल्या शाळेतल्या शिक्षकांनी छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तिथे सांगितल्या जात नाही. तिथे आपल्याला आपला स्वतःहून अभ्यास करावा लागतो. इथे तुम्हाला रोज शिक्षक म्हणतात की अभ्यास कर अभ्यास कर, तरी तुम्ही मनावर घेत नाही.
हो ना, हेच अभ्यास आपल्याला परत मी केला. पाचवी ते बारावीपर्यंतचा अभ्यास मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, म्हणजे माझं पूर्ण कॉलेज झाल्यानंतर ज्यावेळेस मी अभ्या म्हणजे एम पी एस सीचा अभ्यासाला लागले त्यावेळेस मला कळालं की अरे मला तर पाचवी ते बारावीपर्यंतचा अभ्यास मला परत करायचा आहे. आणि शाळेत असताना मी किती टाइमपास केला किंवा शिक्षक मला किती ओरडू ओरडू सांगत होते की अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. ज्यावेळेस आपला हा पिरियड असतो टेन्थपर्यंत ट्वेल्थपर्यंतचा, त्याच वेळेस आपल्याला सगळे सांगत असतात की अभ्यास कर, अभ्यास कर. ज्यावेळेस आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं त्यावेळेस आपलं जेव्हा डोळे उघडते आपल्याला कळतं की अरे आपलं करिअरचं काय, की आपल्याला करिअर करायचंय, स्वतःचं आयुष्य घडवायचंय. त्यावेळेस आपल्याला कोणी म्हणत नाही की तू अभ्यास कर, त्यावेळेस आपला स्वतःला अभ्यास करावा लागतो. आणि त्यावेळेस मला आठवलं, त्यावेळेस मला कळालं, त्यावेळेस मला माझ्या शिक्षकांची आठवण झाली शाळेतल्या, अरे ते किती जीव तोडून शिकवत होते. आणि त्यावेळेस मी टाइमपास करणं किंवा होमवर्क वेळेवर न करणं अशा गोष्टी तुम म्हणजे मी केल्या होत्या. मग मला त्याची सगळं फील झालं की यार मी ह्या सगळ्या गोष्टी जर तेव्हा क्लिअर केल्या असत्या, सगळ्या संकल्पना छोट्या छोट्या मॅथ असू दे किंवा बाकीच्या सायन्सच्या गोष्टी असू दे, छोट्या छोट्या केल्या असत्या तर आज मला माझा अभ्यास क्लिअर झाला असता आणि आज मला एवढा अभ्यास करायची गरज नसती पडली. त्यामुळे मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जर तुम्हाला एम पी एस सी द्यायची असेल तर तुम्ही जे आत्ता अभ्यास करताय, एम पी एस सी असू द्या किंवा तुम्हाला सायन्समध्ये डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, त्यासाठी सुद्धा तुम्हाला सी ई टीच्या स्पर्धा परी ज्या पण परीक्षा आहे, C E C E T असू दे, नीट असू दे, त्याच्यामध्ये दुसरा कोणताही बाहेरचा सिलेबस नाही आहे. जो जो तुम्हाला आत्ता आहे पाचवीपासून ते बारावीपर्यंत तोच सिलेबस आहे. आणि स्पेशली होतं काय मुलींचं, मी पण तुमच्यासारखीच मिडल क्लास घरातली आणि ग्रामीण भागातून माझं शिक्षण झालेलं आहे. शाळेत असताना पण माझ्यामध्ये खूप डेअरिंग होती. आम्ही घरात म्हणजे तीन मुली होतो तरी पण बाकीच्या बहिणींपेक्षा माझ्यामध्ये जास्त शाळेतल्या प्रत्येक इव्हेंटमध्ये मी भाग घ्यायचे. मी कधीच विचार नाही केला की घरचे काय म्हणतील किंवा लोक काय म्हणतील, माझ्या मैत्रिणी काय म्हणतील, मी जर समोर गेले भाषण करायला गेले चुकलं तर कोण काय हसतील. आजकालच्या मुलांमध्ये पण मुलींमध्ये पण हा न्यूनगंड निर्माण झाला आहे की आता मी समोर गेले आणि माझ्याकडून काही चुकलं तर अरे तू समोर जाऊन तुझ्यामध्ये ती डेअरिंग निर्माण होते, तू इथे येऊन चार शब्द बोलते, खाली बसून हसणाऱ्याला समोर येऊन स्वतःचं नाव पण व्यवस्थित सांगता येणार नाही माईकमध्ये. माझ्या बाबतीत पण ह्या घटना घडलेल्या आहे. म्हणून मला तुम्हाला मुलींना सांगायचं आहे की तुम्ही स्वतःमध्ये कॉन्फिडन्स निर्माण करा, शाळेच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये भाग घ्या. हेच ही हेच ते स्टेज आहे की तुम्हाला फ्युचरमध्ये कॉन्फिडन्स निर्माण करेल. तर मला मुलींना सांगायचं आहे की तुम्ही प्र- शाळेच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये भाग घ्या. हेच ते स्टेज आहे जे तुम्हाला कॉन्फिडन्स तुमचा बिल्ड करेल, जे फ्युचरमध्ये तुम्ही प्रत्येक प्रॉब्लेमला कॉन्फिडन्सली फेस करू शकतात. मी शाळेत असताना माझ्या अनेक अशा मैत्रिणी आहेत की ज्यांचे आई वडील म्हणजे आई वडील त्यांना सपोर्ट करायचे की तू भाग घे, तू हे कर, ते कर. पण मुलींमध्ये स्वतः एक असं नर्वसपणा असतो की नाही लोक काय म्हणतील, माझ्या मैत्रिणी असतील, हे मुलं असतील, ह्या सगळ्या गोष्टी दूर ठेवून तुम्ही फक्त तुमच्या फ्युचरचा विचार करा. आणि जो तुम्हाला आता जो अभ्यासक्रम आहे, इतिहास, भूगोल, मी एम पी एस सीचं सांगते, हे विषय आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, गणित आहे, हे आहेत ना तुम्हाला विषय, हे सगळे विषय एम पी एस सीला आहे. हा मी परत अभ्यास केलाय जो आता तुम्ही करताय.
आणि जर तुमचं ध्येय असेल की तुम्हाला सरकारी नोकरीच मिळवायची आहे तर तुम्ही म्हणजे जे अकरावी ते बारावीचे कला शाखेचे विद्यार्थी त्यांना सांगते, तुम्ही ते कला शाखेमध्ये आहात, तुमचा श पन्नास टक्के अभ्यास एम पी एस सीचा हा कला शाखेतून होतो. मी आधी पण माझ्या भाषणात सांगितलं आहे, जर तुमचा उद्देश असेल तुम्हाला सरकारी नोकरी मिळवायची आहे तर तुम्ही आर्ट्समधून बी म्हणजे आर्ट्समधून बी ए करा, बी ए करा. अकरावीला कला शाखेचा अकरावी आणि बारावीचे जे राज्यशास्त्र आहे, इतिहास आहे, हे जे सब्जेक्ट आहे ह्या सर्व सब्जेक्टचा अभ्यास एम पी एस सीला आहे. मी कॉमर्स घेतलेला असल्याने मी परत बी एचा जे अभ्यासक्रम आहे, जे पुस्तक आहे त्यांचा परत मी अभ्यास केला. पण मला त्यावेळेस गायडन्स नव्हतं दहावी बारावीला की नेमकी एम पी एस सी काय असतं आणि त्याला कोणते सब्जेक्ट असतात. तर त्यावेळेस मला मिळालं असतं तर कदाचित मी बी एमध्ये माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असतं. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपण सगळे इथे आलो, आपल्या पॅरेंट्सनी, आपल्या पालकांनी आपल्याला इथे पाठवलं आहे शाळेमध्ये आणि शिक्षकांवर खूप मोठी जबाबदारी आहे की ते तुम्हाला घडवायचं आहे त्यांना. तुम्ही जे तुम्हाला शाळेमध्ये शिकवलं जातं त्याचा प्रॉपर अभ्यास करा आणि तुम्हाला जे काही प्रॉब्लेम असेल, जे समस्या असेल ते तुम्हाला आताच तुम्ही तुमच्या शिक्षकांकडनं सॉल्व्ह करून घ्या. कारण नंतर ज्यावेळेस मी अभ्यास करत असताना मला ज्या छोट्या छोट्या ज्या अडचणी येत होत्या त्यावेळेस त्या मला स्वतः सॉल्व्ह करून घ्याव्या लागल्या, कारण त्यावेळेस मी तर शाळेत जाऊ शकत नव्हते आणि क्लासमध्ये पण एवढं डिटेल सांगितलं जात नाही. मी परत ह्या सगळ्या गोष्टींचा परत परत तुम्हाला का सांगते की तुम्ही हाच अभ्यास जर प्रॉपर केला आणि मराठी शाळेसारखं शिक्षण कुठेच नाही. कारण की आता बघितलंय की जो एम पी एस सीचा रिझल्ट लागलाय किंवा पोलीस भरतीचा रिझल्ट लागलाय त्यातील नव्वद टक्के विद्यार्थी हे मराठी शाळेत शिकलेले आहे आणि एम पी एस सी जे करतात त्यातील पण बहुत बहुतांश मुले हे आर्ट्स शाखेचे आहेत किंवा त्यांचं बी ए कंप्लीट झालेलं आहे. आणि ह्या शाळेचं मला पण एक प्राऊड फील होतो की ह्या शाळेचे भरपूर विद्यार्थी आहेत जे पोलीस भरती आणि डी वाय एस पी आणि पी एस आय या पदावर आहे. म्हणजे ह्या शाळेतून खूप विद्यार्थी चांगले घडतात आहे, शिक्षक त्यांना घडवतात आहे. माझी अशी अपेक्षा आहे की तुमच्यातील पण बहुतांश विद्यार्थी पण चांगल्या पोस्टवर, चांगली पोस्ट मिळवून आपल्या शिक्षकाचं, आपल्या शाळेचं, आपल्या पालकांचं नाव मोठं करावं.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.